पांढरी शुभ्र दाढी, भिंगाचा चष्मा, गळ्यात मफलर आणि राजकारणात मुरलेल्या नेत्याची असते तशी बारीक नजर. भाजी विकण्याच्या धंद्यापासून ते ओबीसी समाजाच्या गळ्यातील ताईत बनलेला हा नेता. शिवसेनेत बंडखोरीचं पहिलं धाडस दाखवण्यापासून ते राष्ट्रवादीतील बिग बी चेहरा. भ्रष्टाचाराच्या डागामुळे तुरुंगातून सही सलामत बाहेर सुटण्यापासून ते आज वयाच्या 77व्या वर्षी तितक्याच चिकाटीने बंडाची भाषा करणारा हा अवलिया. नाव अर्थातच छगन चंद्रकांत भुजबळ. हे नाव चर्चेत येण्याचं लेटेस्ट कारण सगळ्यांना माहिती आहेच. भुजबळ यांना मंत्रीपद डावलण्यात आलं याचं सगळं खापर आता ते राष्ट्रवादीच्या त्रिकुटावर फोडतायत. त्यांना मंत्रीपद मिळेल का, ते कोणती दुसरी भूमिका घेतील हा तसा नंतरचा मुद्दा. पण भुजबळ हे नाव राजकारणातून संपवण्यासाठी फार मोठी फिल्डिंग लागली होती हे आता क्लिअर कट समजतंय. मागच्या वर्षभरात घडलेल्या घडामोडींना जोडून पाहिलं तर भुजबळांचं राजकारण संपवण्यासाठीच सत्ताधारी आणि विरोधक एकत्र आले होते काय, अशा अनेक बाबी आता समोर आल्यात. वय होऊन देखील भुजबळांना हलक्यात घेण्याची चूक अजूनही कुणीच का करत नाहीये? भुजबळ यांना संपवण्यासाठी खरंच फिल्डिंग लावण्यात आली होती का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भुजबळ यांना मंत्रीपद नाकारणं हा देखील याच फिल्डिंगचा भाग होता का? मनोज jarange patil, Suhas Kande देखील या सगळ्या प्रोसेसमध्ये सहभागी होते का? सविस्तर सांगतेय, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. मुंबईतल्या भायखळा मार्केटमध्ये भाजीपाला विकणारा एक चुटुकदार पोर बाळासाहेब ठाकरेंच्या भाषणांनी प्रभावित होतो, राजकारणाकडे ओढला जातो आणि मुंबईचा महापौर होऊन 90च्या दशकात शिवसेनेतील पहिल्या फळीतील चेहरा देखील बनतो. थोडक्यात भुजबळांची पहिली ओळख ही एक शिवसैनिक म्हणूनच. शिवसेना वाढत गेली तसं भुजबळ हे नाव महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर देखील वजनदार होऊ लागलं. मात्र मनोहर जोशी यांच्याशी सातत्यानं खटके उडायला लागल्यापासून भुजबळ दुखावले गेले. तेव्हा शिवसेनेचे 9 आमदार सोबत घेऊन ते काँग्रेसमध्ये आले. अर्थात sharad pawar यांच्या पाठिंब्यानेच हे घडल्याचं अनेक राजकीय विश्लेषक सांगतात. 1999 नंतरच्या राष्ट्रवादी स्थापनेनंतर ते देखील पवारांपाठोपाठ राष्ट्रवादीत आले. सत्तेत मंत्री राहिले, महाराष्ट्र प्रकरणात तुरुंगातही जाऊन आले. पण समता परिषदेच्या माध्यमातून ओबीसी समाजातील नेतृत्वाची त्यांची जागा कधीच कमी झाली नाही. एका वाक्यात सांगायचं झालं तर ओबीसी केंद्रित राजकारण हेच त्यांच्या राजकारणाचं मुख्य गमक राहिले. शरद पवारांच्या अत्यंत जवळच्या मानल्या जाणाऱ्या याच भुजबळांनी मात्र टांगा पलटी केला. एका झटक्यात निष्ठा बदलली आणि ते अजितदादांसोबत भाजपच्या मांडीला मांडी लावून बसले. पण भुजबळ यांना सोबत घेणं हा मुळात त्यांच्यासाठी लावण्यात आलेला ट्रॅप होता का, अशी कुजबूज आता राजकीय वर्तुळात दबक्या आवाजात होऊ लागली. त्याला कारण म्हणजे भुजबळ यांची राजकारणात झालेली कोंडी.
भुजबळांना संपवायला पहिली सिस्टीम लागली ती मनोज जरांगे पाटील यांची. खरं तर सरकारमधील फक्त आणि फक्त फडणवीस यांनाच टार्गेट करून मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटवणारे मनोज जरांगे पाटील यांची मागणी क्लिअर होती. पण ओबीसी नेत्यांना या आंदोलनाची झळ बसल्यानंतर chhagan bhujbal यांची यात एंट्री झाली आणि वादाची पहिली ठिणगी पडली. खरं तर भुजबळ हे ओबीसी समाजाचे लीडर आहेत हे सर्वांना ठाऊक आहेच, पण जरांगे पाटील यांना फडणवीस सोबतच आपला दुसरा सेंटर पॉइंट ठेवला तो म्हणजे chhagan bhujbal यांचा. chhagan bhujbal यांच्यावर जरांगे पाटलांनी अगदी सडकून टीका केली, तेवढ्याच तीव्रतेने भुजबळ यांनी देखील पाटलांना झोडायला सुरुवात केली. याचा असा परिणाम झाला की पुरोगामी बहुजन समाजाची लीडरशिप घेणाऱ्या भुजबळांवर अँटी मराठा म्हणून शिक्का पडायला सुरुवात झाली. जरांगे पाटलांनी तर त्याला आणखीनच हवा दिली. राजकारणापासून इनॲक्टिव्ह असणारे जरांगे पाटील येवल्यात गेले, भुजबळांना पाडायची भाषा केली. त्याआधी लोकसभा निवडणुकीला देखील भुजबळांनी माघार घेतली. त्यामागे जरांगे पाटील यांनी तापवलेलं भुजबळ विरोधी रान असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होत होती. भुजबळ यांच्या विरोधात जरांगे पाटील इतके ऍक्टिव्ह का झाले होते? त्यामागे खरंच काही राजकीय प्रेरणा देखील होती का? या प्रश्नांच्या उत्तराच्या मुळाशीही आपल्याला जावं लागेल. म्हणूनच येवल्यातील सभेत आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना आडवा करा असं स्टेटमेंट मनोज जरांगे पाटील यांनी कोणत्या भावनेतून केलं त्याचा देखील अर्थ शोधावा लागेल. भुजबळ यांना संपवायला दुसरी सिस्टीम लागली ती सुहास कांदे यांची. पंकज भुजबळ यांना राज्यपाल नियुक्त आमदार करून देखील समीर भुजबळ यांनी येवला विधानसभेवर दावा केला. अर्थात यानंतर सुहास कांदे यांनी मात्र भुजबळ विरोधात आपला फणा काढला. सुहास कांदे यांनी देखील महायुती धर्माला केराची टोपली दाखवत भुजबळ कसं राजकारण करतायत हा मुद्दा हायलाइट केला. त्यामुळे अँटी मराठा झालेले भुजबळ महायुतीतील शिवसेनेला देखील नकोसे झाले. आधीच लोकसभेच्या निमित्ताने हेमंत गोडसे की chhagan bhujbal हा वाद पेटला होता. गोडसे स्टँडिंग खासदार असतानाही भुजबळांनी या जागेवर दावा केला होता. शिवसैनिक आणि भुजबळ समर्थक यांच्यात राजकीय विस्तव देखील पडला. नाशिक आणि दिंडोरी या दोन्ही जागांवर भुजबळांनी महायुतीचं काम केलं नाही असा आरोप झाला. अर्थात त्याचेच उट्टे काढण्यासाठी शिंदेंच्या आमदारांनी भुजबळ विरोधी काम केलं याची शक्यताही नाकारता येत नाहीये. कदाचित भुजबळ यांना मंत्रिमंडळात घेऊ नये यासाठी शिंदे गटाच्या नेत्यांनीही जोर लावला असू शकतोय. भुजबळांना संपवायला तिसरी आणि सर्वात महत्त्वाची सिस्टीम लागली ती राष्ट्रवादीतील त्रिकुटाची. अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये chhagan bhujbal जरी असले तरी डिसिजन मेकिंगमध्ये ajit pawar यांच्यासोबत praful patel आणि सुनील तटकरे या त्रिकुटाचा मोठा वाटा होता. खरं तर पक्षांतर्गतच ही सिस्टीम आपल्या विरोधात काम करत आहे अशी अप्रत्यक्ष कबुली आता भुजबळ यांनी देऊन टाकली आहे. भुजबळांना लोकसभेचं तिकीट नाकारणं, राज्यसभेवरून डावलणं आणि आता मंत्रिपदासाठी नाव कटाप करणं हा सगळा खेळ या त्रिकुटाच्या संगनमताने सुरू होता का अशी शंकाही आता बळावू लागली आहे. थोडक्यात भुजबळ यांचे राजकीय पंख छाटण्यासाठी पक्षांतर्गतच सिस्टीम काम करत नव्हती ना, त्याचा खुलासाही आता लवकरच सर्वांच्या समोर होऊ शकतोय.
भुजबळांना संपवायला चौथी सिस्टीम लागली ती makarand patil आणि त्यांच्या बंधूंची. सातारा लोकसभेची जागा भाजपला सोडताना नितीन पाटील यांना अजितदादांनी राज्यसभेचा शब्द दिला होता. दुसऱ्या बाजूला chhagan bhujbal यांना देखील लोकसभेच्या वेळेस राज्यसभेचा शब्द देण्यात आला होता. मात्र नितीन पाटील यांना दिलेल्या शब्दावर भर देत भुजबळ यांचं नाव कटाप करण्यात आलं. भुजबळ शांतपणे येवल्याच्या विधानसभेतून उतरले आणि आमदार झाले. आता तीच फिल्डिंग उलटी फिरवत makarand patil यांचं नाव पुढे करून भुजबळ यांना पुन्हा डच्चू देण्यात आलाय. या उलट नितीन पाटलांना परत बोलावून त्यांच्या जागी तुमचं नाव रिप्लेस करतो असं तटकरे आणि praful patel यांच्याकडून सांगण्यात आलं. अर्थात हे वास्तवाला धरून नक्कीच नव्हतं. थोडक्यात नितीन पाटील आणि makarand patil यांचं नाव पुढे करून भुजबळ यांचा गेम तर झाला नाही ना, अशी शंकाही आता या निमित्ताने चोखंदळ राजकीय मंडळीच्या डोक्यात नाही आली तरच नवल. थोडक्यात भुजबळांचा गेम करण्यासाठी खूप आधीपासूनच राजकीय वर्तुळात फिल्डिंग लावण्यात आली होती, असा या सगळ्या घटनाक्रमाला एक अँगल आहे. पण वयाच्या 77व्या वर्षी देखील एल्गार करणारे भुजबळ खरंच संपून जातील की सर्वांनाच पुरून उरतील? तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.